हॅलो नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आता रात्रीचे वाजले तर माहित नाही किती वाजले, किती वाजले का, किती का वाजना, पण रात्र झाली या. आणि मी सकाळी एक व्हिडिओ बनवला होता ते तेलाबद्दल. हे बघा, हेच हेच ते हरामखोर तेल जे की मला डुप्लिकेट भेटले. मला बरेच लोक म्हणले की याचा जो कलर आहे तो काळा असतो या, आणि बघा हा ह्याचा कलर असा आला हिरवा आणि वरती कसा वेगळंच काहीतरी आलंय. आणि हे खाली तर बघा किती घाण जमा झाली, काय घाण आहे का काय काय माहीत नाहीये. तर सकाळच्या व्हिडिओमध्ये कमेंट्स अशा आल्या बऱ्याच की हे फेक तेल आहे. तेव्हा जाऊन मला खरंच विश्वास बसला की हे खरंच फेक तेल आहे. आणि कमेंट पण अशा आल्या की मक्याचं तेल आणा, मक्याचं मक्याचं. आता मक्याचं मला असं वाटलं मकरंद अनासपुरेचं तेल आणायचं काय काय. मग नंतर मी चौकशी केली मेडिकलमध्ये जाऊन, तर मक्याचं तेल एक आहे, कोणतं आहे मी ते तुम्हाला दाखवतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण ह्या तेलाची विल्हेवाट लावूया. ह्याला आता काय करायचं मला ते समजा नाही, कुठं टाकून द्यायचं का तू लावती पूजा?
नको बाई.
का ग?
चांगले केसेस माझ्या वाटव.
कोण म्हणतं चांगली केस तुझी?
अयो.
हा? कोण म्हणतं चांगली केस?
माझ्या जीवासाठी माझी भारीत केस.
आणि तुझा आपा झोपला होता रात्री झोपताना भागाने इचरून बिचरून झोपताना, होय का?
नाही, विस्कटली होती.
हा? विस्कटली, मग निम्या रातचं उठून उगा विचारतात.
व्हिडिओ घेताय म्हणल्यावर डोकं विचारावा.
होय, मग पावडर लावलेली पुष्टिक हे कपडे बिपडे लावली होय.
नाही, पावडर पण लावली की थोडीशी.
अगं बाया, तेवढं नाकावचे डाका जायनात, मग काय परमनंट आल्यात काय हुंड्यात? हुंडा तर काय दिलाच नाही. हा, तर मी काय म्हणतोय, हा, कशाला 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 बाटली आणली ही?
आली तेवढीच बास.
मी म्हणतो इडी काय हा? ही बाटली तू हसू नको, हसू नको, ए गपकी चिमटे घेऊ नको, इडी काय जरा. हा पब्लिक. तर ह्या ह्या बाटलीचं काय करायचं सांग? ही तेल पिते का? मी तुला 1000 रुपये देतो. हा?
1000 रुपये नको.
मग 2000.
कसं दवाखान्यात मला हे करायला या.
थांब आता ह्या ह्या तेलाचं मित्रांनो मी एक काम करतो, हे तेल आहे ना, हे तेल आपण ओतून देऊया.
भरवायला यायचं का? अयो का हो इतके महाग मोलात?
काय मग आता गिळती का तेल का चपात्याला लावून खाती?
महाग.
तर आता हे आता असू दे, आता काय हे आता मी बाथरूम मध्ये तेल मग कुठं होतो?
अयो नका बाथरूम मध्ये होतो. अहो तेलकट होऊन दिलंय.
अरे ते डायरेक्ट खाली जात ना.
अहो डायरेक्ट बाहेर फेकून देऊ की.
थांब, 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 थांब. कुठं बाहेर फेकून द्यायचं? हे टोपण धर, टोपण धर, मला हे बघू द्या हे नक्की कसं तेल आहे. हे बघा मी तुम्हाला दाखवतोय, हे बघा कसं दिसतंय तुम्ही बघा मित्रांनो. हे बघा तेल कसं असं घाण घाण निघल्याने काय ते मळ बिळ असल्याने दिसतंय. हे का का तुम्हीच बघा आता. अयो हे काय आईच्या गावात, ह्याच्यामुळं खाजवत होतं काय की माझं डोकं. सगळं तेलाची बाटली आपण इकडं खाली केली या.
अयो, वास तर लोणच्याहून येतोय असं. लोणचं लोणचं कसं असतं? हे बघा, खाली चाललं तेल, आता वाजायला लागले. हा, आणि आता चला मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो मक्याचं तेल. मला मक्याचं तेल, कुठला मक्याचं तेल लय जणांनी सजेस्ट केलं होतं. तर हे बघा, हे आहे ते मक्याचं तेल. आता माहीत नाही काय या प्रकाशचे तेल, प्रकाशचे माक्याचे तेल, भुंग काय भृंगराज, भृंगराज आयुर्वेदिक औषध, काले लंबे सफेद घने, काय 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 लय लिहिलंय. चेन की नींद, चेन की नींद पण लिहिलंय.
मी पण लावू का तेल?
हो, इसकी कायमची नींद आती. <laughs> आ थांब की वाचू दे काय ह्याच्यावरती. झडना बिडना समस्या केले गुणकारक. रोज रात सोते समय 10 मिनिट बालों का हलका मसाज करे. मसाज करे म्हणते का? मसाज करे म्हणजे कळलं का? डोक्याला चोळ आता हे लावून तर.
बरं लावा की.
हां.
मग करा की माझ्या.
ए बया, माझ्या डोक्याला म्हणलं. तर मित्रांनो, मी आजच्या दिवस हे तेल लावतो. आता हा व्हिडिओ मी उद्या सकाळी टाकणार आहे. आजच्याच दिवस लावून तुम्हाला फक्त दाखवतो या. उद्या सकाळी व्हिडिओ टाकायच्या नंतर तुम्ही कमेंट करून सांगा की हे बघा, हे जे तेल आहे ते आहे उपयुक्त का नाही. मला काय काय आपल्या यूट्यूब फॅमिलीमधल्या ताईंनी सांगितलं होतं की हे तेल आणा, आम्ही वापरतो, चांगलं आहे. आणि हे हे जे तेल आहे ना, हे पण आम्ही वापरतो म्हणले, पण हे ओरिजिनल काळं तेल असतं, त्याने चांगला गुण येतो. हे आपल्याला कसं फेक भेटलं काय माहीत नाही आहे. आणि ह्या तेलाने पण गुण येतो तर माहीत नाही. आणि तसं गुण येण्यासारखा माझ्या केसाला एवढं काय झालं पण नाही. आपलं उगं कंडबारे उड्या मारे असलं काम केलं होतं.
अहो मी लावते की, माझी वाढवते केस. तुमची वाढ आहे तशी पण अहो मला पुढं केस नाही अहो. छोटी छोटी.
कशाला पाहिजे पुढं केस? कशाला पाहिजे, कशाला केस तुला?
अहो म्हणजे दाट येते ना, पातळ आहेत कुठं कुठं.
हं. काय नवऱ्याला फास द्यायचा दाट केस आणून, होय ग? तर हे तेल लाव आता माझ्या टोकऱ्याला, चल.
माझ्या.
माझ्या लाव.
नाही माझ्या. अरे फुटा ना की.
तू केस करायला पाहिजे.
अयो मला तसं म्हणताय.
थांब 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 थांब. अयो, राखेलच्या डब्यावरच आहे हे बघा, तुम्हाला दाखवतो.
<laughs> दाताने फडतेत का हो?
हे बघा. थांब थांब, ही एक वरचं काढ की. अयो च्या गावात निघलं. वास कसा येते? अयो, लय भारी वास येते पाहिजे. कशावानी वास येते सांग बरं.
नाही तुम्हीच सांगा आता, तुम्ही घेतलाय.
थोडं पिऊन बघ बरं, कशावानी येते?
सगळंच कसं तरी.
बरं जाऊ द्या. ही 100 मिलीची बाटली बघा, आपल्याला भेटली 140 रुपयाला. 2022मध्ये तेल बनले आणि मार्चमध्ये संपणार आहे 2025ला. तर ही जवळजवळ संपत आलेलं तेल आहे, 7-8 महिनेच राहिले. तर ही लवकर आपल्याला संपून टाकावं लागेल. आधी बघतो कसं होईल हे. चल टोकऱ्याला लागू पूजा पटक्यास, चल बघू बरं. मस्तपैकी झकास अशी मालिश करा. I I I I I.
तेल बघा कसलं आहे आधी.
कसले या you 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 राखेल उनीच तेल आहे गाडी, डिझेल उनीच तेल आहे, डिझेल गतच तेल आहे.
बाटली तशी तेल पण तसंच.
हां, पण उपयोग होईल का नाही काय माहित नाही.
बघू चला लावून.
ठीक आहे.
केस फिस आली तर माझ्याकडं नाही.
काय एक आहे आणि काय होत नाहीये. चल लाव.
तेल खाली बसा.
इसके जडो सो ऐसा ऐसा. खाली कुठं खाली बसू? हा बसलो खाली.
अयो.
काय आंघोळ घालते का तेलाने आता?
अहो मला मोठं भांड पाहिजे.
मोठं भांड परातीतून, परातीत आणू का त्याला? होतो का परातीत? आणि असे केस भिजून काढत काय का तू पण का कसली वाटे हे?
हे धर, पिवड्याच्या वाटीत टाकते.
कसली काय हे?
कढई आहे ओ पिवड्याची.
अग बदा बदा होत ना डोक्यात मालिश मार. काय पूजा गे येड्याचा बाजार यायला का तुझा?
बदा बदा असत का?
त्याला आलं एवढं. ओ अगं काय पुऱ्या तळायच्यात वय एवढं घेतलंय त्याला. ए पूजा पूजा असं म्हणल्यावर 2-3 दिवसातच बाटली संपल.
ती बी
माझ्या केसाला एवढं.
अहो तुमचं केस तर झोपत आहे तेवढा.
बरं चल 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 पटकन. आता काय जमिनीत घुसू का खाली बसून ये? तू बस की वर. काय हे बायकोनं डोक्यालाच ताप करते बाई, मच्छर चावतात पूजा. हा हा चल लाव बरं, पटा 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 लाव. डोकं खांजवायचं काय कमी नाही आलं माझं, तसंच खांजवते, म्हणजे थोडं थोडं खांजवते. आणि बऱ्याच लोकांनी कमेंट पण मला केलेत की आम्ही पण हे तेल वापरलं आणि त्याने डोकं खांजवत होतं. खांजवतला पण लय जणांनी कमेंट केले, खांजवत नसतं हो दादा, खाजवत असतं. खांजवत आणि खाजवत, थोडं खाजवा की, थोडं खाजवा की, फुगडी शोधायला डोकं न खाजवा की.
<laughs>
तू नको खाजवू, तू तेल लाव ग. लाव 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 पटक्यास.
हा बाकी आता ते शेजणी लावावं लागेल ना तेल.
तर शेजणी कुठून काय साऱ्या वाडा वाढायच्यात वय शेजणी काय गाड्या पूजा तू पण.
आता काय म्हणतात मला माहित नाही, पण मी माझ्या भाषेत सांगितलं.
बरं बरं ठीक आहे.
शेजणी म्हणजे असं भांड.
तर चला मित्रांनो, आता हे कुठल्या ताईंनी मला कमेंट केली, त्यांनी मला हे पण दम टाकलाय की सकाळ हा ज्या ब्लॉग आला पाहिजे दम, म्हणजे सांगितले त्यांनी प्रेमाने.
अयो दमच टाकलंय.
नाही कशाला कोण काय म्हणतंय. तर चला हा तुम्ही
यांच्या केसाला चांगलं तेल लावलंय बघा आता.
आता हे केस उपटून काढत असते,
सकाळ तेल निघालच नाही पाहिजे, 2-4 शॅम्पूच्या पुढे लावाय पाहिजेत.
भारी वाटते हा. आता मस्त मालिश हाणून येतो, पूजा करून झोपतो. तर चला सर्वांना इकडंच बाय. आणि
केस वाळतात का ह्याटी?
काय पण प्रश्न विचारते बाबा. हे तेल कोणी वापरलं असेल तर सांगा याचा अनुभव कसा आहे, वापरू का नको. चला बाय, धन्यवाद, गुड नाईट. जेवण झालं का? नसेल झालं तर करून घ्या.
बाय बाय. ए बाय मन का. कुठे गेली, कुठे गेली, कुठे वट वाघोळाच्या आवलत कुठं बसली तिकडं.
बाय. अहो इकडे मी. अयो, तुम्ही वटवाघुळे मला खरंच दाखवल्या होत्या.
हा चला, चला, बाय बाय.